भाईसाहब, गणपती बाप्पा घे. तू पण नमस्कार कर. अगं बाई, तू अरे चला, पोचलेलो आहे एंगेजमेंटला.
नेरूळ गाव हे महाराष्ट्रातील झारखंडचे यजमान असतील. ओटी भरण्यासाठी सुवासिनी विनंती आहे.
कोण थांब ग.
आता सर्वांनी आपण जरा टाळ्या वाजवून त्यांचं जोरदार स्वागत करूया. अभिनंदन. दोन्ही नाही photo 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 photo. त्याचबरोबर
तिथं जोश असतो, ती जोश असतो आपल्याकडं. पकड, गाणंच नाही ते.
तर इकडे छान असं कपल वरती स्टेजवर आलेलं आहे आणि वाट बघत आहेत एंगेजमेंटची. रिंग से रिंग सेरेमनी करायची आहे आणि सर्वजण वाट बघत आहेत रिंग कधी येते. फायनली रिंग आलेली आहे.
रिंग सेरेमनी करतात. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या.
इकडे गाणी चालू होती म्हणून मला इकडं माझा आवाज द्यायला लागला. इथे छान रिंग वगैरे एकमेकाला घालून झालेले आहेत आणि स्पीड भरवत आहे. <laughs> तर नवरी मस्त डाएट केलेलं होतं, त्याच्यामुळं नवरी काय स्वीट खाईना, तर सर्व जबाबदारी आपल्या नवरदेवावर आली स्वीट खायची. आणि हे नवीन आहे काहीतरी. सो चला, शुगर बॉक्स आहे हा.
अशा प्रकारे एंगेजमेंट झालेली आहे. पण पुढचा कार्यक्रम आहे केक सेरेमनीचा. चला केक कट करायचा आहे. छान असा मस्त डबल लेअर केक पण आलेला आहे आणि छान गाणी वाजत आहेत म्हणून मी आवाज म्यूटच केलेला आहे. चला तर केक कट करून घेऊया छान असा मस्त. खूप घाई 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 केक कटच झालेला आहे. आणि चला मस्त सर्वांनी केकचा स्वाद घ्या हा कपलबरोबर. सो छान असा टेस्टी केक आलेला आहे आणि एकामेकाला केक सर्व दोघांनी भरवलेला आहे. तर आपलं काम आहे आपण फक्त व्हिडिओ <laughs> करायचा. आणि स्टेजवर सगळे कपलचे आईवडील, बहीण भाऊ होते, त्यांना सर्वांना केक भरवलेला आहे दोघांनी. छान वाटलं, जरा वेगळं काहीतरी. नाही तर प्रत्येक एंगेजमेंटमध्ये तर फक्त कपल एकामेकाला घालतात केक आणि बाकीच्यांना म्हणजे जे स्टेजवर असतात ते नुसतेच आपले फोटो काढत असतात आणि त्यांच्या तोंडाकडं बघत असतात. पण इथे तसं काही झालेलं नाही. तर छान वाटलं की दोघंही कपल आपल्या फॅमिलीला, फॅमिलीतल्या मेंबरला मस्तपैकी केक भरवत आहे आणि सर्वांनी केक आणि मस्तच एन्जॉय केलेला आहे. छान वाटलं, मस्त वेगळं काहीतरी बघायला भेटलं. सो तुम्ही पण एन्जॉय करा आपला ब्लॉ ब्लॉग. चुकत असेल तर समजून घ्या, कारण आवाज देत आहे मी, आवाज समोरचा म्यूट करून. तो दिल थाम के बैठिए और देखते रहिए. देखो ये कपल कितना क्यूट क्यूट डांस कर रहा है. लेकिन मैं आपको क्या गाना है वो नहीं बता सकती, क्योंकि गाने से कॉपीराइट आता है. कपलने छान असा मस्त अप्रतिम डान्स करत आहे कपल, खूपच छान वाटलं. हल्ली खूप फॅशन आहे कपलनी डान्स करायचा स्टेजवर, कपलच्या बहीण भावांनी फॅमिलीने डान्स करायचा, खूपच असं छान वाटतं. चला एंटरटेनमेंट का वाव हो गया. कपल कपलच्या स साखरपुड्यामध्ये किंवा लग्नामध्ये बाकी पब्लिकला एंटरटेनमेंट करत असतात, छान वाटलं. आणि असं असायला पाहिजे. आता जमाना बदलत चाललेला आहे, आपण पण जमान्याबद्दल बद बरोबर बदलत राहायला पाहिजे. खूप क्यूट असं कपल आहे आणि छान डान्स करत आहे. पण तुम्हाला गाण्याचा आस्वाद नाही घेत आहे, त्याच्यामुळं नक्कीच मी सॉरी म्हणेन. आणि काहीच करणार आता, आपल्याला यूट्यूबकडून स्ट्रिक्ट वॉर्निंग असते ना की गाणं वाजवायचं नाही, गाणं वाजवलं तर कॉपीराईट येतो, माय काहीच बोलायचं आता. पण तुम्ही त्या गाण्याच्या डान्स, तर इकडे कपलनी पण छान डान्स केलेला आहे आणि बाकी सर्वांचे पण डान्स चालूच आहेत. सो गाण्याचा आवाज नाहीच येऊन द्यायचा आहे ब्लॉगमध्ये, म्हणून म्हटलं आपलाच आवाज देऊन टाकावा. बघू शकता तुम्ही, ही नवरीच्या बहिणी आहेत आणि भाऊ आहेत.
सो ते डान्स करत आहेत मस्तपैकी आणि छान असा यांचा इथं डान्स झालेला आहे. तर आता बारी आली आहे नवरदेवाच्या बै <laughs> बहिणींची किंवा भावांची, फॅमिलीची. चला त्यांचाही छान इथे डान्स चाललेला आहे. खूप मस्त एन्जॉय केला कार्यक्रम. वेगळ्या पद्धतीचं होतं काहीतरी. बऱ्याच एंगेजमेंटमध्ये आता लग्नामध्ये डान्स वगैरे बसवतात. छान वाटतं हे सगळं बघायला आणि एन्जॉय केला मस्त. यांचे डान्स चालू होते, सर्वजण मस्त एन्जॉय करत होते. सो फायनली नंतर सगळेजण जेवायला वगैरे गेले. बघूया पुढे आपण ब्लॉगमध्ये, जेवणाचा पण व्हिडिओ आहेच आहे. नवरदेवाच्या तर सगळं अख्खीच्या अख्खी फॅमिली स्टेजवर येऊन नाचली, मस्त डान्स केला. खूप एन्जॉय करणारे आहे नवरदेवाकडचे. नवरीकडचे फक्त बहीण भाऊ यांनीच डान्स बसवला होता, पण नवरदेवाकडची फुल फुल फुक अख्खा स्टेज भरला होता आणि स्टेजवरती जागा नव्हती. एवढी मोठी फॅमिलीच्या फॅमिली सर्व येऊन डान्स करत होते. तो त्यांचा तो उत्साह बघून ना खूप छान वाटलं. अशी फॅमिली असायला पाहिजे सर्वांची. ह्या बहिणी नाचतायत, भाऊ आहे मध्ये, असं छान असं डान्स चाललेला आहे यांचा, बघायला छान वाटते. आणि सो खूप सपोर्टिव्ह दिसतात सर्वजण. फुल फॅमिली डान्स करते म्हटल्यावर काहीच बोलायचं आहे, कारण आवड पाहिजे सर्वांना. बघा एक एक करून फुल स्टेज भरून गेलेलं आहे. अजूनही येतील पुढे, पाहतच राहा तुम्ही. पूर्ण स्टेज भरतो, मग काका मावशे मामा सगळे सगळेच्या सगळे ॲड होत आहेत. आणि फायनली आता आलेला आहे जेवणाचा टाईम आणि इकडे मी घेतलेला आहे माझं ताट वाढून, कारण मी मध्ये गेले ते सक्षमला घ्यायला. सक्षम क्लासला गेलेला होता, आमच्या घरापासून जवळच हॉल होता, म्हणून मी सक्षमला क्लासला जा म्हटलं होतं, सुट्टी नको करू आणि मी मध्ये तुला घ्यायला येईल. सो सर्वांचं जेवण झालं होतं आणि मी लास्ट राहिले होते. बघा मी आणि सक्षम जेवतोय, हे सगळे बाकीचे आमचे.